नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज सोयाबीन, कापूस, ज्वारी, टोमॅटो आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. सोयाबीनचे बाजारभाव खूपच कमी आहेत. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला आजही तीन हजार नऊशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव चार हजार चारशे ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान कायम आहेत. सध्या बाजारात मिळणारा भाव उत्पादन खर्चापेक्षा कमीच आहे. तिकडे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनचे भाव दबावत आहेत. सोयाबीन शुक्रवारी नऊ पूर्णांक अठ्ठ्याऐंशी डॉलर प्रति बुशेल्सवर बंद झालं होतं. सोयाबीन बाजारातील स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात कापसाचे भाव स्थिर असले तरी शेतकऱ्यांना अपेक्षित भाव बाजारात मिळत नाहीये. त्यामुळे यंदा उत्पादक शेतकऱ्यांची कोंडी झाली आहे. दुसरीकडे बाजारात कापसाची आवक जास्त आहे. आवकेचा दबाव आणि कमी उठाव यामुळे कापूस भाव दबावात आल्याचं सांगितलं जात आहे. रोज जवळपास एक लाख ऐंशी हजार ते एक लाख नव्वद हजार गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होते. तर देशातील बाजारात कापसाला आजही सरासरी भाव सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान होता. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात ज्वारीचे भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला हमी भावापेक्षा किमान वीस टक्क्यांपर्यंत कमी भाव मिळतोय. खरीपातील वाढलेले उत्पादन आणि बाजारातील आवक यामुळे दरावर दबाव वाढलाय. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी दोन हजार शंभर ते दोन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. यापुढच्या काळातही बाजारातील ज्वारीची आवक काहीशी अधिकच राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ज्वारीच्या भावावर दबाव येण्याची शक्यता असल्याचं व्यापारी सांगतायत. सरकारने खुल्या बाजारात गव्हाची विक्री केल्यानंतर गव्हाच्या भावात काहीशी नरमाई आली होती. मात्र बाजारातील आवक कमी झाल्यानं गहू बाजाराला चांगला आधार मिळाला आहे. त्यामुळे गव्हाच्या भावात देखील सुधारणा झाली आहे. गव्हाचे भाव मागच्या काही दिवसांमध्ये पुन्हा शंभर ते दीडशे रुपयांनी वाढल्याचं दिसून येत आहे. सध्या बाजारात गव्हाला दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. गव्हाच्या भावातील तेजी आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया टोमॅटो बाजारात नेमकं काय घडतंय. मागील काही दिवसांपासून राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढली आहे. पावसाळी वातावरण निवळल्यानंतर बाजारात आवक जास्त दिसते. याचा परिणाम टोमॅटोच्या भावावर दिसून आला. टोमॅटोचा बाजार राज्यात मागील काही दिवसांपासून क्विंटल मागे दोनशे ते पाचशे रुपयांनी पुन्हा कमी झाला आहे. टोमॅटोला सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी एक हजार आठशे ते दोन हजार चारशे रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काळात बाजारातील टोमॅटोची आवक आणखी वाढू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासक आणि व्यापारी व्यक्त करतात. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.